बोकड बघा मित्रांनो, आज बाजारामध्ये भरपूर मोठ्या साईजमध्ये बोकड आलेले आहेत. आजपासून श्रावण संपतोय आज आणि बोकडांची चांगली आवक झालेली आहे, पाहू शकाल
हे आपला बेरड मेंढी आहे.
बेरडमध्ये. ओके, आणि आज काय दर होतोय मेंढ्यांचा?
आज मेंढ्याचा दर आहे काही साडेसात, सात, साडेसहा, पावणे सहा.
ओके, म्हणजे जसं वजन किंवा जशी मेंढी तशी किंमत होते.
हा, तसं मेंढी तसं.
ओके,
एक आठ नऊ महिने झाले आम्ही हा उद्योग सुरू केलाय.
हां,
हा, आता आज आम्ही इथे चाकणच्या बाजारात साधारण पन्नास बकरी विकायला आणल्या.
मेंढ्या आणल्या होत्या.
हा, सगळ्या मेंढीच आणल्या आज विकायला.
ओके, म्हणजे या ज्या आपण क्वालिटी पाहतोय या, आणि या कशा बंदिस्त आहे का कशा आहेत?
हा, या सगळ्या हा सगळं बंदिस्तच गोट फार्म आहे आपला.
बंदिस्त गोट फार्म.
हा, साधारण एक तीन साडेतीन एकराचा पूर्ण एरिया आहे आपला.
ओके,
घरची शेती, हिरवा चारा वगैरे सगळ्या घरचाच आपला.
हां, आणि आज काय दर मिळतोय मेंढ्यांना?
हा.
मी जुन्नर बा बस्ती, सावरगाव बस्ती.
जुन जुन्नर सावरगाव बस्ती. ओके, आता आपण शेळी पालन करताय.
शेळीपालनचा नवीनच धंदा सुरू करणार आहे आणि त्यामुळे हे पहिलं एक्सपेरिमेंट आहे.
ओके ओके,
त्यानंतर आपण पुढं अजून मोठा गोट करण्याचा प्लॅनिंग आहे.
आज पूर्ण कोटामध्येच माल आहे. ओके ओके, गेलो रे, द्या ना त्यांना काहीतरी कमी करून. अहो व्हिडिओ बघून येतात म्हणून काहीतरी कमी करून द्यायचे त्यांना. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. बोकड बघा मित्रांनो, आज बाजारामध्ये भरपूर मोठ्या साईजमध्ये बोकड आलेले आहेत. आजपासून श्रावण संपतोय आज आणि बोकडांची चांगली आवक झालेली आहे, पाहू शकाल. भरपूर माल आहे आणि एकदम मोठ्या मोठ्या साईजमध्ये माल आहे बघा, पाहू शकाल. ते बकरीसाठी बोकड असतात त्या टाईपमध्ये बोकड आहेत बघा. इकडे पण आहेत. दादा आपले आहेत का?
माझे आळे पाटील.
ओके, आपण कुठून आले? आता हे बोकड आणले ते कोणते कोणते आहेत?
हे अजमेरी आहे, कोटा आहे, हं? शिखर शिखर आहे,
ओके, आणि काय किती दातावर असते ने
तोतापुरी. ते चार दात, सहा दात.
आणि वजन किती राहील अंदाजे?
यांचं यांचं वजन हा सत्तर ऐंशी सत्तर.
ओके, आणि काय किंमत सांगताय?
हं?
किंमत
किंमत काय बत्तीस हजारांनी.
बत्तीस सरासरी.
हां
ओके, आणि आपल्याकडे दर शनिवारी मोठे बोकड असतात का?
हां, दर शनिवारी मोठे बोकडा.
ओके, आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का?
सत्तर त्र्याऐंशी पाच हजार पन्नास.
ओके, तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय आणि बोकड पाहू शकाल. हा काटेवाडीमध्ये आहे ना?
नाही, शिखर.
शिखर.
पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये आणि सगळ्या व्हरायटीमध्ये बोकड आहेत बघा आणि एकदम मोठे मोठे आहेत. त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. पलीकडे पण आहेत, इकडं पण तुम्ही पाहू शकाल लहान मोठे बोकड, शेळ्या मेंढ्या भरपूर माल आहे. आता श्रावण संपल्यानंतर आता मालाची परत आवक चालू झालेली आहे, बघू शकाल. इकडं हे जळगाव खानदेशीचे बकरे पाहू शकाल. आणि आज मेंढ्यांची आवक सुद्धा चांगली झालेली आहे. आलो आलो. इकडं तुम्ही पाहू शकाल बघा मेंढ्या सगळे लहान मोठ्या साईजमध्ये आणि मेंढ्यांची करडं सुद्धा आहेत, पाहू शकाल. काही बोकड पालनामध्ये जे करडं लागतात ते त्या टाईपमध्ये इथं करडं पण आहेत बघा. अशी वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये माल राहतोय आणि भरपूर माल राहतोय. इकडं पण आहेत. बाबा कुठून आले?
नारायणगाव.
नारायणगाव. आता या मेंढ्या आणल्यात विक्रीसाठी, या कोणत्या मेंढ्या आहेत?
हे आपला बेरड मेंढी आहे.
बेरडमध्ये. ओके. आणि आज काय दर होतोय मेंढ्यांचा?
आज मेंढ्याचा दर आहे काही साडेसात, सात, साडेसहा, पावणे सहा.
ओके, म्हणजे जसं वजन किंवा जशी मेंढी तशी किंमत होते.
हा, तसं मेंढी तसे मेंढी.
ओके. आणि आज बाजारामध्ये कसं आहे, म्हणजे बाकीच्या बाजारांपेक्षा आजचा बाजार कसा आहे?
आज ब- बरं आहे, नाही पेक्षा म्हणजे थोडा बरा आहे बरं जरा, एवढा म्हणजे खास नाही, व्यापारी कमी आहे.
ओके. आणि किंमत मिळते पण?
हा, मिळते काय का होईना, दहा पाच रुपये.
ओके. आणि आज श्रावण संपला त्याच्यामुळे आवक पण जास्त झालेली.
हा, झालं.
ओके, धन्यवाद. तर पाहू शकाल अशा प्रकारे आजचा मेंढ्यांचा बाजार आहे, किंमत सुद्धा चांगली मिळते. दादा तुमचे आहेत का मेंढे?
नाही, मालक तिकडे गेला.
ओके.
हा.
साडेसात मी मागितले तेव्हा शपथ साडेसात.
अरे नाही, नको नको बकरे. अरे तू भनक कायला कसू भनक ना कायला लागलं.
तुझे आहेत का? कुठून आले? आता एक किती किती किंमत सांगतो यांची? पाच हजार एकाची. आणि वजन किती असेल?
बाजार कसं बाजार त्यांना कुठं सोडता?
आठ नऊ किलो. भरपूर माल आहे बघा. इकडे आहे ना या कोपऱ्यामध्ये नेहमी करड असतात ते जे बोकड पालन करतात अनेक जण, त्यांच्यासाठी स्पेशल अशी करड असतात बा इकडची. तुमचे आहेत का?
येणार आहे
काय किंमत सांगता याची? किंमत साडेसात.
साडेसात.
तर इकडची मेंढ्यांची आवक तुम्ही पाहू शकाल. आजची भरपूर आवक झालेली आहे. माल सुद्धा भरपूर आहे बघा आजचा.
बोलायचं मशीन नाही का?
हा नाही नाही,
बोलतो नाही ते मशीन. कुठं पाठवायचं?
यूट्यूबला.
युट्यूबला.
हा
तुम्ही काय?
तर मित्रांनो सर आहेत आपल्यासोबत. सर आपलं नाव काय आहे?
अं, माझं नाव कमलेश जगदाळे, मी प्रॉपर अहमदनगरचं, अहिल्यानगरचं.
ओके.
हा,
आणि आपण जॉब कुठे करता?
मी जॉबला मंत्रालय येते, दोन वर्षापासून मंत्रालयात जॉब करतोय मी.
ओके. हां.
हा,
आणि आता आपण जॉब सोबत अजून साईड बिझनेस म्हणून मेंढी पालन करता का?
आणि मग पहिल्यापासूनच एक असं म्हणजे इच्छा होती माझी की आपल्या नोकरीसोबत काहीतरी एक उद्योग करायचा.
ओके.
मग मित्र आहेत आमचे कयूमभाई शेख वगैरे, हे लहानपणापासून व्यापारी.
हां. ओके.
मग असंच एक फिरायला गेलो एक दिवस आम्ही प्रतापगडला वगैरे, मग ठरलं आमचं काय उद्योग करायचं तर मग करू म्हणलं शेळी पालन, गोट फार्म वगैरे असं.
ओके.
मग आम्ही एक गॅलेक्सी ॲग्रो नावाने आमचा गोट फार्म सुरू केला, Galaxy agro.
Galaxy agro. Okay
मग आता आमचा दुसरा लॉट आहे, एक आठ नऊ महिने झाले आम्ही हा उद्योग सुरू केला आहे.
okay. हां,
हा, आता आज आम्ही इथे चाकणच्या बाजारात साधारण पन्नास बकरी विकायला आणले.
मेंढ्या आणल्या होत्या.
हा, सगळ्या मेंढीच आणल्या आज विकायला.
ओके, म्हणजे या ज्या आपण क्वालिटी पाहतोय या.
हा, या सगळ्या क्वालिटी.
आणि या कशा बंदिस्त आहे का कशा आहेत?
हा, सगळं बंदिस्तच गोट फार्म आहे आपला. हा, साधारण एक तीन साडेतीन एकराचा पूर्ण एरिया आहे आपला.
बंदिस्त गोट फार्म. ओके.
घरची शेती, हिरवा चारा वगैरे सगळ्या घरचाच आपला.
हां, आणि आज काय दर मिळतोय मेंढ्यांना?
हा, आता आज साधारण एक साडेनऊ दहा हजारच्या रेंजनी चालली मेंढी.
ओके. आणि वजन किती आहे यांचं?
वजन साधारण एक अठ्ठावीस एकोणतीस किलो पूर्ण जिवंत वजन आहे यांचं.
ओके.
हा,
आणि दर कसा मिळतो म्हणजे बाकीच्या बाजारांमध्ये आणि चाकणच्या बाजारामध्ये फरक कसा आहे?
मग व्यवस्थित वाटला चाकणचा बाजार आम्हाला, एकदम दर वगैरे चांगला वाटला आणि मग धंदा पण व्यवस्थित वाटला.
हां.
खरेदी करताना साधारण एक पाच सव्वा पाच हजारांनी खरेदी केली होती आम्ही.
ओके, म्हणजे आपण लहान लहान थोडी खरेदी केली होती.
हा हा, लहानात लहान एक दोन अडीच महिने झाले, दोन अडीच महिने सांभाळले आणला आम्ही.
ओके. हां.
चाऱ्याचं व्यवस्थित नियोजन वगैरे करून आज एक दहा हजारपर्यंत जाऊ राहिले समजा.
ओके.
हा,
आणि आपलं शेडची साईज किती आहे सर?
शेड आमचं एकशे वीस फूट लांबीला आहे आणि सत्तर फूट रुंद आहे.
ओके.
हा,
आणि त्याच्यामध्ये आपण कोणती कोणती व्हरायटी ठेवलेली आहे आता सध्या?
आता आम्ही सुरुवातीला आणली होती एक साई खेडून जात आणली होती.
हां.
हा, साई खेड्याची बकरं आहे ते सगळे, नाशिक जवळ साई खेडा आहे, तिथून आणली होती.
ओके.
आता बऱ्यापैकी अजून आम्हाला पण जास्त असं त्यातलं नॉलेज नाही, हळूहळू माहिती घेऊ राहिलो, पण धंदा आत्तापर्यंत व्यवस्थित वाटला.
ओके.
दोन बॅच आम्ही पूर्णपणे बाहेर काढले यातून.
ओके.
हा,
आणि चाराचे नियोजन कसं आहे?
चाऱ्याचं नियोजन आपण आहे ना तीन एकर पूर्ण हिरवा चारा केलेला आहे, तीन एकर.
तीन एकर. ओके. आणि हां.
त्याच्यामध्ये एक एकर आपला मेथी घास आहे, त्याच्यानंतर काही मोर घास वगैरे बॅगा भरल्या मकाच्या, मार्वेल म्हणून एक गवत आलेलं आहे हरळ टाईपचं, ते गवत केलेलं आहे, दशरथ घास केलेला आहे.
हां. हो.
तर चाऱ्याचं एकदम व्यवस्थित नियोजन केलंय.
ओके.
सुक्या चाऱ्यामध्ये आपण काय केलंय, तुरीचं जे भूस असतं, त्याच्यानंतर मुगाचं भूस वगैरे हे स्टोअर करून ठेवलं आपण, म्हणजे ज्या त्या सीझनला त्या गाड्या भरून आपण स्टोअर करून ठेवलं, वर्षभर जाईन या हिशोबाने असं.
हां. बरोबर. ओके.
हां, कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस छत्तीस ब्याण्णव तेरा.
आपला कॉन्टॅक्ट नंबर? ओके. आणि जर कोणाला शेडला व्हिजिट करायची असेल, फार्मला व्हिजिट करायची असेल?
हा, काय अडचण नाही ना. एक अहमदनगरपासून जो संभाजीनगर वगैरे हायवे आहे आपला, त्या हायवेलाच गाव आहे आमचं पांढरी पूल म्हणून. त्या गावात कधी पण या नंबरला कॉल करा. मी जरी स्वतः नसलो तर कोणी पण तुम्हाला तिथे व्हिजिट करून माहिती वगैरे देऊ शकतं, काय अडचण नाही येणार.
ओके, ठीक आहे. धन्यवाद सर, आपण चांगली माहिती दिली.
हो, thank you.
हा मित्रांनो, पाळीव शेळ्यांमध्ये पण भरपूर शेळ्या येतात, इकडे पाहू शकाल. सानियांमध्ये आहे बघा. इकडनं कटिंगचा माल तुम्ही पाहू शकाल, भरपूर अशी आवक झालेली आहे, भरपूर माल आलेला आहे बघा.
शेळ्या बघा मित्रांनो, उस्मानाबादीमध्ये आहेत बघा.
कवळ आहे सगळ्या.
खाट्या आहे गाभण आहे त्या?
तीन पक्क्या कापणे, दोन लागलेल्या आहे, दोन दोन महिन्याच्या.
अच्छा,
ओके. आणि किती वेळ किती वेळ त्याच्या शेळ्या आहे?
दुसऱ्या तिसऱ्या त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या
ओके. विक्री झाली नाही यांची?
विक्री झाली.
ओके ओके.
पासष्ट हजाराला दिले यांना पाचवी.
सर आहेत.
पासष्ट हजारात दिले.
सर कुठून आले होते आपण?
मी जुन्नर बा बस्ती, सावरगाव बस्ती.
जुन जुन्नर सावरगाव बस्ती. ओके. आता आपण शेळी पालन करताय.
शेळीपालनचा नवीनच धंदा सुरू करणार आहे आणि त्यामुळे हे पहिलं एक्सपेरिमेंट आहे.
ओके ओके
त्यानंतर आपण पुढं अजून मोठा गोट करण्याचा प्लॅनिंग आहे.
ओके
मी आणि माझ्या चिरंजीवांना दोघांनाही त्यांना नवीन धंदा शिकायचा. मी तर रिटायर झालेलो प्राचार्य आहे, पण एक नवीन व्यवसाय शेती घेतली तर करू म्हटलं, पाहू कसं असतं.
ओके ओके. आपण याच्या आधी काही शेळ्या खरेदी केल्या?
पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे. ओके. आणि उस्मानाबादीपासून करताय?
हां,
उस्मानाबादी शेळ्या आहेत बघा. या ज्या शेळ्या आहेत या कोणत्या पण वातावरणामध्ये सूट होतात, ते पिल्लं वगैरे एकदम व्यवस्थित देतात आणि वाढीला सुद्धा चांगले शेळ्या आहेत, पाहू शकाल.
ओके,
सर कसा वाटला बाजार, कसा वाटला?
खूप छान आहे.
हां
थोडंसं दर जास्त आहेत पण ठीक आहे.
बरोबर
आपल्याला व्यवसाय करायचं म्हटल्यावर भांडवल तर पाहिजेच.
बरोबर
दोन चार हजार गरिबांना गेलेले परवडले, आपल्याला त्यांच्याकडनं प्रेम मिळणार आहे.
बरोबर.
बघू, म्हणून दोन चार हजार बघितले नाही, जास्ती गेले तरी भविष्यात त्याचाही फायदा होईल आणि माझाही फायदा होईल.
ओके बरोबर. ठीक आहे सर, धन्यवाद सर.
Okay, thank you.
बाकी इकडे तुम्ही पाहू शकाल पाळीव शेळ्यांमध्ये अजून शेळ्या आहेत बघा. बघा यांची विक्री झालेली आहे. या तीन तीन पिल्लावाले शेळ्या आहेत बघा, पाहू शकाल.
आज बाजार पुढले आपली नाही द्या ना तर.
इकडं पिल्लावाले शेळ्या पण आहेत बघा. बाकी इकडं कोटामध्ये आज भरपूर व्हरायटी आहे, पाहू शकाल कोटामध्ये आहेत. नमस्कार, आज काय दर चालू आहे? दर काय आहे कोटाचा?
काय घेतला तसं आहे, दहा हजार आहे, बारा हजार आहे, नऊ हजार आहे.
ओके, म्हणजे घेईन तसं पाहू शकाल, घेईन तसे दर आहेत बघा कोटाचे. आज पूर्ण कोटामध्येच माझे.
व्हिडिओ बघून आलो होतो मी.
ओके ओके, गेलो रे.
यावेळी रेट वाढला नाही एका आठवड्यात.
द्या ना त्यांना काहीतरी कमी करून. अहो व्हिडिओ बघून येतात म्हणून काहीतरी कमी करून द्यायचे त्यांना.
करता करता हे पहा, त्यांनी हे मोठे बकरं काढले. आम्ही तर म्हणून हे लहानेमधले घ्या म्हणून.
व्हिडिओ मध्ये जेवढा रेट सांगितला होता मागच्या ते तेवढा फरक राहतो ना, लहान मोठा फरक येतो ना बकऱ्यात, फरक डायरेक्ट इथंच आलोय, म्हणजे व्हिडिओ पाहिला होता डायरेक्ट.
बरोबर. नाही काय होतं मग माणसं नाराज होतात ना.
नाही बरोबर आहे ना, पण कसं आहे माल जे आपण टाकीतो त्या हिशोबाने व्हिडिओ जातो आणि त्या हिशोबाने माल गिरे गेला पाहिजे त्यापर्यंत. माल दुसरा आल्यावर मग कुठं देणार आहे त्या भावात आपण, असं आहे ना.
ठीक. बाकीचा इकडे पाहू शकाल पाळीव शेळ्यांमध्ये अं, मोठे शेळ्या पण बरेच आहेत, फाटे शेळ्या आहेत, दुधावाले शेळ्या आहेत, पाहू शकाल. इकडं पिल्लावाल्या पण बऱ्याच शेळ्या आहेत.
त्यांना जनेल शेळी घ्यायची आहे. ही गाभण आहे, ही गाभण आहे, ती गाभण आहे.
ओके. आणि पिल्ल कोणत्या शेळीची आहे मग?
पिल्ला सुट्टे द्यायला ते.
ओके. आता हिची काय किंमत सांगताय?
हिचे सांगत आहे एकवीस.
एकवीस.
काठेवाडी.
काटेवाडी.
ही गावरान, हिचे सांगत आहे साडे अठरा.
ओके. आजचा कसा आहे बाजार?
आजचा बाजार चांगला आहे.
चांगला आहे ना?
हा.
आणि पुढच्या शनिवारी पाळीव शेळ्यांची आवक होईल का?
हा, भरपूर होईल.
भरपूर होईल ना?
हा.
ओके. आणि ओके.
आज पंधरा आणले होते, तीनच राहिले.
आणि पिल्लावाली काठेवाडी जर शेळी घ्यायची असेल तर तिचे दर काय होतील?
पिल्लावाली काठेवाडी घ्यायची असली तिचे दर होतील सतरा हजार, अठरा हजार पिल्लावाली.
पिल्लावाले. हो, पाहू शकता. या पण आपल्यामधले आहे हो.
हा, आपले.
तर पाहू शकाल अशा प्रकारे या पिल्लावाल्या शेळ्या आहेत. इकडे पाहू शकाल हा सगळा कटिंगचा माल आहे बघा. आणि भरपूर माल येतोय, भरपूर लांबून लांबून माल येतोय. आणि पाट बोकड शेळ्या मेंढ्या सगळं आहे याच्यामध्ये पाहू शकाल. श्रावण महिना संपल्यानंतर आज पहिला दिवस आहे, भरपूर अशी आवक झालेली आहे. एकदम मोठा मोठा माल आहे.
नेतो ना तर मग काय दोन तीन कांदा वाढतो. बाराशे तेराशे बत्तीसशे रुपयाची घेतलेली आहे.